मी त्यांना विनंती करतो की आपण आमच्या कार्यक्रमासाठी जावे. मातेच्या चरणी कुंकू आणि श्रीफळ ठेवून त्याची पूजा चालते करतात आणि त्यानंतर पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करतात. यांच्या संयुक्त विद्यमानाने जे आजपर्यंत सामाजिक कामे या ठिकाणी.
बहिणीनो, माझं हे छोटंसं गाव, पण महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टीवर गडीत निसर्ग समृद्ध गाव आहे. आपण आजचे जे गाव पाहणार आहोत ना, तिथे सृष्टी निर्मात्याने अगदी
ज्वारी, माड, फणस, आंब्याची झाडं, सुपारीची झाडं, काजूची झाडं अशी सर्व हिरवीगार झाडांची गर्दी तुम्हाला दिसत आहे. हा हा हा, टुमदार कोकणी घरं आणि आपुलकीने ओतप्रोत भरलेली कोकणातील साधी भोळी माणसं.
खरंच हे सर्व आठवलं ना की अंगावर काटा येतो. पण आता दगड टक्कोर करायला मोठ्या.
आजच्या या स्नेहसंबंध संमेलनाच्या निमित्तानं एकत्र जमलेलो आहोत आणि त्या स्नेहसंमेलनासाठी पुरुषांपेक्षा मला वाटतं स्त्रियांचा सहभाग जास्त आहे, त्याचा मला अत्यंत अभिमान आहे. स्त्रिया आज कुठेतरी येऊ शकतात, आपल्या बहिणी येऊ शकतात. दुसरं म्हणजे मी आता जे सांगणार होते, ठरवलेलं होतं सांगण्यासाठी, तर त्या वहिनींनी सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे मी काय तुमचा जास्त वेळ घेत नाहीये. पण मला एक असं सांगावंसं वाटतं की मी जेव्हा जेव्हा जॉबला होते तेव्हा फिरत होते, तेव्हा मला कोंबेकरांनी जे काय केलंय त्याचा अभिमान लोक म्हणायची की कोंबेकर आहेत म्हटल्यावर प्रश्न नाही, या गोष्टीचा मला अत्यंत अभिमान आहे. आज सुद्धा अजून सुद्धा अभिमान मला वाटतो.
मला असं म्हणायचं, आज जे आपलं मंडळ आहे ते एवढ्या उत्साहाने, एवढ्या उत्साहामध्ये काम करतात. त्याच्यामध्ये सगळे जे आता जेंट्स मंडळ मुंबईकरी आहेत एवढी मेहनत घेत आहेत. आज जो हा प्रोग्राम झाला हा कमसे कम फक्त महिन्यामध्ये किंवा 1.5 महिन्यातच हा प्रोग्राम झाला असेल. आणि ह्या प्रोग्रामाला मेहनत घेताना ही जी लोक आहेत ही इतक्या लांब लांब राहत आहेत. आज माझे दीर जे अँकरिंग करतायत ते इथे बोलतायत, ते भाईंदरला राहतात, आम्ही बोरिवलीला राहतोय, कोण कल्याणला राहत आहे, कोण डोंबिवलीला राहत आहे. त्याच्यातनं वेळ काढून दुपारचा जो टायमिंग ही लोक अरेंजमेंट करतात, या टायमिंगला निघायचं आहे, तर ह्या टायमिंगसाठी त्यांची इतकी घाई असते, इतकी गडबड असते, त्या गडबडीत ते धावत असतात. संध्याकाळी त्यांना यायचा टायमिंग नसतो, पण त्यांना एक उत्साह असतो की आपण काहीतरी करूया, आपल्या मंडळाने आपण काहीतरी पुढे आपलं नाव करूया, आपल्या मुलांना कळू दे ही सर्व गोष्ट, आणि आपण ह्याच्या पुढे आज आपण केलं तर आपली मुलं करतील, तर ते मुलं करण्यासाठी आपण जर उभे नाही राहिलो तर मुलं राहणार नाही. तर याच्यासाठी थोडासा वेळ असेल ना, पण ते काढून आज मुंबईच्या ठिकाणी अशी वेळ आहे की कोणालाही टायमिंग नाही आहे, पण त्या टायमिंगमधून आज नोकरी सांभाळून सगळं सांभाळून ही जी मंडळी आपला वेळ काढून धावतात त्यांच्यासाठी मी खूपच त्यांचे धन्यवाद करते.
सन्माननीय व्यासपीठ, सभागृहातील सर्व मान्यवर आणि महिला मंडळ, महिला वर्ग, आपले मंडळाचे सर्व सदस्य, लहान लहान मोठे सर्व सदस्य, सर्वांना माझा नमस्कार. मित्र, आपण हे सर्व कार्यक्रम आम्ही आंबे कोंबेकरी संमेलन केलेलं आहे. ते का केलं असेल? पहिली गोष्ट म्हणजे मंडळ का असावं, सर्वांचं मार्गदर्शन आपले वल्हास मिरगुले यांनी सांगितलं, सर्वांना सांगितलं मंडळ का असावे, मंडळाचे फायदे काय आहेत, आपण का मिटिंगला गेलं पाहिजे, का नाही गेलं पाहिजे, नाही गेलं तर काय आपल्याला काहीच कळत नाही, मंडळामध्ये काय करतात, पदाधिकारी काय करतात. तुमच्या सूचना पण मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना योग्य वाटतात, तुम्ही दिला पाहिजे. मंडळाचं काही चुकत असेल, काय असेल, पण तुम्हाला ते मिटिंगमध्ये आल्यानंतर तुम्ही प्रश्न विचारू शकता किंवा बोलू शकता. तुमचा सभासदांचा म्हणजे पर्सेंटेज बघितलं तर खूपच नगण्य आहे. कोण आपल्या मिटिंगला कोणी यायला मारत नाही, हे नाही, 10 माणसं 15 माणसं अशीच असतात. त्यासाठी मी सर्व आपल्या सदस्यांना एवढी विनंती करतो, सर्वांनी आपल्या मिटिंगला हजर राहा, सगळ्यांनी एकजूट करा. एवढंच बोलून मी सर्वांचा रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उत्कृष्ट मंडळ कोंबेवाडी यांनी आणि ग्रामस्थ मंडळ यांनी आयोजित केलेल्या विशेष गेट टुगेदर प्रसंगी उपस्थित असलेले आदरणीय सहकारी, मित्रपरिवार आणि कुटुंबीय, आपणा सर्वांना मानाचा नमस्कार. पहिल्यांदाच या मंडळाने हा विशेष गेट टुगेदर आयोजित केला आहे. आज कोंबेवाडी गावकऱ्यांची उपस्थिती पाहता या कार्यक्रमाला गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे. हे पाहून फार आनंद होत आहे. मी तुमच्यापैकी अनेकांसोबत आपल्या कोंबेवाडी करता कोंबेवाडी कार्यकारिणी मंडळावर काही वर्ष अध्यक्ष म्हणून काम केले आहे. माझी कर्तव्ये आणि जबाबदाऱ्या पार पाडण्यास कोंबेवाडीतील सदस्यांनी मला उत्तम साथ दिली, तर काही सदस्यांनी जोरदार विरोधही केला. गावाच्या विकासासाठी आम्ही आमच्या काळात विविध लहान मोठ्या योजना राबवल्या.
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. मी स्मिता मांडवकर तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबाकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते. आज एक उत्तम दिवस जुळवून आणला आहे आपल्या उत्कर्ष मंडळ कोंबे मुंबई व इतर ग्रामस्थांनी, एक ग्रामस्थ मंडळांनी सर्वांना एकत्र एका छताखाली आजचा हा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी निमंत्रित केले. दरवर्षी आपण सर्वजण गणेश चतुर्थी, नवरात्रोत्सव, लग्न नाहीतर बारसं इत्यादी कामासाठी एकत्र येतो, खास करून महिला. त्या तर खूप मोजकेच येतात. आज तर मी खूप जणांना बघितलं, इतर दिवशी ते असे 7 ते 8, माझी मम्मी पण कधी कधी नसते त्यामध्ये. आज तर मला खूप छान वाटलं की या सगळ्या जणी एवढ्या आल्यात, मला नवीन चेहरे बघायला भेटले, महिलांचेच नाही तर आपल्या माझ्या गावातल्या सगळ्या दादांचे मला चेहरे नवीन बघायला भेटले.
कार्यक्रमाची सन्माननीय. आज मी आपल्या मुलांनी मला दोन गोष्टी बोलायला सांगितल्या, तर मी काहीतरी केलं मी बोलणार नाही, त्यात बसूनच सगळी कामं करत आलो आज बरोबर. हां, ते मुलांना माहिती आहे. तर आज माझी एक इच्छा पूर्ण या मुलांसाठी केली. आज कोरोना झाल्यापासून मंडळात पुष्कळ कार्यक्रम झालेला आहे. तर केशव धोत्र्याचा दोन तीनदा बोललो मी. आज नवीन पिढी आहे, त्याला कळतं म्हणून गावाला सांगावं, ती माझी इच्छा पूर्ण आहे. मी असंच मुलांकडे काम व्यवस्थित राहायचं आणि आम्ही जिवंत आहे तर तुम्हाला पूर्ण सपोर्ट करणार, हे तुमच्या विनंती. धन्यवाद, धन्यवाद.
त्याचं खरंच चीज झालं असं मला वाटतंय, कारण आज ही उपस्थिती बघून आम्हाला सर्वांनाच, कार्यकर्त्यांपासून सर्वांनाच चांगला हुरूप येईल. असेच कार्यक्रम आपले पुढे होत राहिले पाहिजे. आपण सर्व एकमेकांना असेच भेटत राहिलो पाहिजे आणि ह्याच्यातूनच आपण एकमेकांना पुढे कसं वाटचाल करता येईल हे बघितलं पाहिजे.
एवढा आनंददायी आणि उत्साही होईल असं कुठल्याही आमच्या सभासदांचं असं वाटलेलं नव्हतं की एवढं चांगला त्याला प्रतिसाद मिळेल. तो उत्साही प्रतिसाद बघून आता सर्व सभासदांनी जी मेहनत घेतलेली आहे, मंडळाने कमिटीने जी मेहनत घेतलेली आहे, त्याचं कुठेतरी सार्थक झाल्यासारखं ह्या सर्व म्हणजे आता जिथे जिथे नजर फिरवत आहे तिथे तिथे जाणवतं की आपली माणसं ह्या आपल्या कमिटीच्या तोंडाकडे बघतायत.